नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, माझ्या प्लॉटला जवळपास 88-89 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, इकडं स्प्रे चालू आहे. हे बघा पानं कसे जबरदस्त क्वालिटी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, 87-88 दिवस झालेले आहेत. बघू शकतात, 1.5 एकराचा आपला प्लॉट आहे आणि जबरदस्त वाढ पण झालेली आहे. तिसरा स्प्रे चालू आहे. तिसऱ्या स्प्रेमध्ये हे बघा, मातृकंद हा आहे आणि हा फुटवा आहे. हे बघा, हा फुटवा आहे, हा फुटवा आहे. जवळपास 3-4 3-4 फुटवे आलेले आहेत. हे बघा, हा फुटवा बघा, मातृकंदासारखी साईज होत आहे बघा याची. फवारणी चालू आहे आणि जवळपास फवारणी होत आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने स्प्रे घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण पूर्ण पानापासून तर स्टंपपर्यंत याचा स्प्रे जातो. म्हणजे पूर्ण झाड असं धुवून निघलं पाहिजे. आणि याच्यामध्ये काय घेतलेलं आहे मी तुम्हाला सांगतो. हे बघा क्वालिटी, याला फक्त खताचा एकच डोस झालेला आहे आणि जबरदस्त खताच्या डोसवर हा प्लॉट आलेला आहे, कारण थोडी ग्रीनरी कमी झालेली आहे. हे पंप संपलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जो खताचा डोस द्यायचा आहे तो या तासामध्ये द्यायचा आहे. याला डवरं घ्यायचं आहे समोर, त्याच्या मागे दोन मोघे आणि या फट्ट्यामध्ये आपल्याला दुसरा स्प्रे द्यायचा आहे. हे आमच्या गावाचे प्रगतशील शेतकरी आहेत गोविंदराव फुपाटे, एक नंबर फवारणी करतात. गोविंदराव, कसं काय झाली का फवारणी?
मस्त झाली, चांगली.
चांगली. दोन्ही फट्टे म्हणजे बुडापासून शेंड्यापर्यंत ओलं झालं ना?
शेंड्याला गोड.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हे बघा, 1.5 एकराचा जवळपास प्लॉट संपत आलेला आहे. स्प्रे घेतला आपण, आता जवळपास एक पंप पडेल आपल्या याच्यामध्ये. हे बघा पानाची क्वालिटी आणि नवीन पोंगे बघा कसे अजून येत आहेत. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता तिसऱ्या स्प्रेमध्ये आपण काय घेतलं तुम्हाला सविस्तर सांगतो. तिसऱ्या स्प्रेमध्ये काय घेतलं शेतकरी मित्रांनो, जेवढे जास्त पानं आणि जेवढे जाड पानं, जेवढे रुंदी पानं, तेवढं आपल्याला स्टोरेज मिळते. जेवढं तुम्हाला स्टोरेज मिळेल तेवढं खाली कंद मोठा होतो आणि आपलं जसं लागेल तसं पीक कंद मातृकंद यांना देत असतो. पोळ्याच्या नंतर आपण तिसरा स्प्रे घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी. आणि या स्प्रेमध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे साधं बुरशीनाशक न घेता आपण Blue copper घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये फक्त आपण 4 प्रोडक्ट घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण Blue copper घेतलेला आहे. हे बघू शकता, Blue copper आपण घेतलेलं आहे. क्रिस्टल कंपनीचं आहे. याच्यामध्ये copper oxychloride technology, copper oxychloride आहे. त्याच्यानंतर डिस्प्रेइंग alkyl sulphonate type, alkyl aryl sulphonate type, China clay, असं टोटल 100% वेट बाय व्हॅल्यू हा प्रोडक्ट आहे. हा आपण स्प्रेमध्ये तिसऱ्या स्प्रेमध्ये घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर दुसरा प्रोडक्ट कॉनकेअर कंपनीचा आहे, CSP silicon crop solution. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला 1.5 ते 2 ग्राम CSP प्रति लिटर पाण्यातून फवारायचे आहे. प्रत्येक वेळी फवारताना मिश्रण ढवळून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता, दुसरा प्रोडक्ट आपण CSP नावाचा घेतलेला आहे, सिलिकॉन. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सिलिकॉन SI2 फॉर्ममध्ये आहे, 60%, अमायनो ॲसिड 3% आणि अदर ऑर्गॅनिक एक्सिपिएंट 37%. टोटल 100% हा आहे. जबरदस्त प्रोडक्ट आहे आणि कोणत्याही बुरशीनाशकसोबत कशासोबतही घेतला तरी आपलं द्रावण फाटत नाही आहे आणि एकदम एकदम जास्त पण याचा pH होत नाही आहे, कारण सिलिकॉन वापरल्यानंतर आपला पाण्याचा pH वाढत असतो. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी हा जबरदस्त कॉनकेअर कंपनीचा CSP silicon आहे. स्प्रेमध्ये अवश्य घ्या. आणि तिसरा प्रोडक्ट म्हणजे सिजेंटा कंपनीचा एकालक्स क्युनॉलफॉस. हे आपण 50 मिली 20 लिटरला घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे सिलिकॉन जे आहे हे आपण 50 ग्राम घेतलेलं आहे आणि Blue copper आपण 30 ग्राम घेतलेला आहे. आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला ॲग्रिसर्च कंपनीचं हे बघा ओरसिल नावाचं सिलिकॉन आहे, सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहे. हे आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये 20 लिटरला 5 मिली प्रमाण घ्यायचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये Blue copper, Csp silicon, Orsil sticker आणि सिजेंटा कंपनीचं Ekalux. आणि पाचवा प्रोडक्ट म्हणजे स्वरूप कंपनीचं ऊर्जा नावाचं एक नंबर ऑर्गॅनिक टॉनिक आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कार्बॉक्झिलिक ॲसिड 8% आहे, व्हिटॅमिन आणि अमायनो ॲसिड 2%, प्रोटीन 10%, सीवीड बेस टोटल 100%. शेतकरी मित्रांनो, याचं महत्त्वाचं म्हणजे 5 ml स्वऊर्जा 15 ते 20 लिटर पाण्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, पण मी याच्यामध्ये 7 मिली घेतलेला आहे 20 लिटरसाठी. शेवटचा पंप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, 1.5 एकरामध्ये 13 पंप पडलेले आहेत, बघू शकता. शेवटचा पंप आहे. औषध काय उरू देत नाही वाटते एक थेंब पण.